चला तर मंडळी, श्रावण विशेष मस्त खुसखुशीत शक्तिवर्धक रेसिपी बनवू. एक वाटी साबुदाणा 7 ते 8 मिनटं चटचट आवाज येईपर्यंत भाजून गार करायचा. नंतर एक वाटी शेंगदाणेसुद्धा सालतडकेपर्यंत भाजून गार करायचे. एक वाटी किसलेलं सुकं खोबरं तांबूस भाजून गार करायचं. काही सुकामेवा भाजून घेतलाय. साबुदाणा गार झाला, मिक्सरला पावडर करून घ्यायची किंवा पीठ करायचं. 4 चमचे साजूक तूप गरम करायचं, त्यामध्ये साबुदाण्याचं पीठ घालायचं. कमी आचेवर 5 ते 6 मिनटं भाजून घ्यायचं आणि गार करायचं. त्यानंतर सुकं खोबरं हलकंसं रवाळ मिक्सरला बारीक करायचं किंवा हाताने चुरून घ्यायचं. शेंगदाणे आणि सुकामेवासुद्धा रवाळ करून घ्यायचा, खूप बारीक करू नका. 1 चमचा तूप पॅनमध्ये घातलं, त्यामध्ये एक वाटी चिरलेला गूळ घातला. फक्त गूळ वितळवायचा, लगेच गॅस बंद करायचा. वितळलेला गूळ मिश्रणात घालायचा आणि मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं. छान असं मिश्रण तयार झालंय. उपवासाचे खुसखुशीत साबुदाणा लाडू बांधून घ्यायचे. महिनाभर छान टिकतात. रोज एक लाडू खा आणि खूप छान एनर्जी बूस्टर हे आहे. खुसखुशीत होतात. सविस्तर रेसिपी चॅनल.